सुप्रभात मंडळी. एक छान पोस्ट आली आहे माझ्याकडे आणि वाचून दाखवते. आषाढी एकादशी जवळच येते, तर एक दिवसाचा पांडुरंग हे माझ्या गोष्टीचं नाव आहे. तर सुरू करते. एक दिवसाचा पांडुरंग. पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील. म्हणून एक दिवस त्यानं पांडुरंगाला विचारलं, देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभं राहण्याची सेवा करीन. त्यावर पांडुरंग म्हणाला, ठीक आहे, पण तू इथं उभं राहिलास तरी कोणालाही काहीही सांगू नकोस, काहीही झालं तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचं हे बोलणं गोकुळनं मान्य केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला. तेव्हा तेथे भक्तांचं येणं सुरू झालं. श्रीमंत भक्त, देवा, मी लाखो रुपयांची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यावर तो श्रीमंत भक्त तिथून निघून गेला, पण चुकून तो आपलं पैशानी भरलेलं पाकीट तेथेच विसरला. पण देवानं काहीच न करता फक्त उभं राहण्याचं सांगितलं असल्याने गोकुळ त्याचं पाकीट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तिथं एका गरीब भक्ताचं येणं झालं. गरीब भक्त म्हणतो, पांडुरंगा, हा एक रुपया मी तुला अर्पण करतो, माझी ही धनाची सेवा स्वीकार कर. तसंच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको आणि मुलं दोन दिवसांपासून उपाशी आहेत, घरात अन्नाचा कण नाही, माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडलाय, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असं म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो तेव्हा त्याला तिथे पैशानी भरलेलं पाकीट दिसतं. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकीट घेऊन जातो आणि आपल्या उपाशी बायकोला आणि मुलांना आणि इतर गरीब लोकांना अन्न देतो. गोकुळ काहीच न बोलता हसत उभा असतो, कारण त्यांनी तसं सांगितलेलं असतं ना. पुढे तिथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असं म्हणून तो नावाडी तिथून जाऊ लागतो. तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तिथे येतो. तिथे पाकिट नसल्याचं बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरून नावाड्याला अटक करतो.
तेव्हा गोकुळला फार वाईट वाटतं, पण तो काहीच करू शकत नसल्यानं तो फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, पांडुरंगा, हा काय खेळ मांडलायस रे बाबा तू? मी काहीच नाही केलं तरी देखील मला ही शिक्षा. हे ऐकून मात्र गोकुळचं हृदय गहिवरलं. तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी इथे असला, उभा असता तरी त्यानं काहीतरी तर केलंच असतं. असं म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्यानं चोरलं नसून गरीब भक्तानं चोरलंय. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडी आणि श्रीमंत हे दोघे भक्त देवाचे हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तेथून निघून जातात. रात्री पांडुरंग मंदिरात येतो आणि गोकुळला विचारतो, कसा होता दिवस? पांडुरंग अगदी मनापासून विचारत असतो. हां. गोकुळ म्हणतो, पांडुरंगा, मला वाटलं होतं की इथं उभं राहणं फार सोपं काम आहे, पण आज मला कळलं की हे काम किती अवघड आहे. यावरून कळतं की तुझे दिवस हे सोपे नसतात रे बाबा. पण देवा, मी आज एक चांगलं काम पण केलं हं, असं म्हणून तो सारी हकीकत देवाला सांगतो. तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतो, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुला मी सांगितलं होतं की तू कोणालाही काहीही बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा, पण तू ऐकलं नाहीस. तुझा माझ्यावर म्हणजे देवावर विश्वासच नाही. तुला काय वाटतं की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोकुळ मान खाली घालून उभा राहतो. पांडुरंग पुढे म्हणतो, अरे त्या श्रीमंत माणसानं दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गाने आणि भ्रष्टाचारातले होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे पाकीट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून म्हणजे चांगल्या कामासाठी वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता. त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता, तरी देखील श्रद्धेने आणि भक्तीने त्याने मला तो अर्पण केला, म्हणून पैशांचं पाकीट मी त्याला दिलं, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्यानं तसंच केलं. त्या नावाड्याने काहीही चुकीचं केलं नव्हतं, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरण आज खूप खराब आहे. मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहेत. या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता आणि त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील आणि मोठ्या संकटापासून सुटेल. पण तुला वाटलं की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळं समजू लागलो.
पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडलंस आणि नेहमी जे होतं तेच आज पण झालंय. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्यच त्याच्यावर पाणी सोडतो. तर तात्पर्य काय की देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. तर छान आहे ना गोष्ट मंडळी? मला पण खूप आवडली आणि खरंच देव आपल्यासाठी जे करतो ते चांगल्यासाठीच असतं. त्यावेळेला कदाचित आपल्याला ते जाणवत नसेल, पण ते आपल्या भल्यासाठीच असतं हे नक्की. तर देवावर विश्वास ठेवा आणि पुन्हा अशीच एखादी गोष्ट घेऊन नक्की तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत बाय बाय.